आदित्य बिर्ला ग्रुपचं प्रसिद्ध ज्वेलरी ब्रँड इंद्रियातील औंध येथे आपलं तिसरं स्टोअर सुरू करून महाराष्ट्रातील विस्तार सुरू ठेवला आहे. गेल्या वर्षी बंड गार्डन आणि पिंपरी येथील यशस्वी पदार्पणानंतर या नवीन स्टोअरमुळे महाराष्ट्रातील सूक्ष्मदर्शी आणि विविध प्रकारच्या दागिन्यांची आवड असलेल्या ग्राहकांप्रती ब्रँडची सखोल कटिबद्धता दिसून येते. यासह आता इंद्रियाची राज्यभरात एकूण सहा स्टोअर्स कार्यरत आहेत. पुणे हे एक उदयास येत असलेलं आर्थिक केंद्र आणि समृद्ध ज्वेलरी बाजारपेठ असल्याने इंद्रियाला अधिक ग्राहकांपर्यंत पोहोचण्याची चांगली संधी मिळत आहे. या शहराचा समृद्ध महाराष्ट्रीयन वारसा तसेच उत्साहीपणा आणि आधुनिकता या शहराला कालातील कारागिरी आणि आकर्षक डिझाईन असलेले दागिने सादर करण्यासाठी योग्य ठिकाण बनवते. पुण्यातील ज्वेलरी बाजारपेठेत आकर्षक सोने, हिरे आणि पोलकी डिझाईन्सचे सुरेख संयोजन आहे, जे पारंपरिक आणि समकालीन आकर्षणाचं मिश्रण दर्शवतं. पारंपरिक आणि आधुनिक आकर्षणाचं कौतुक करण्यासाठी ओळखली जाणारी पुण्यातील ज्वेलरी बाजारपेठ इंद्रियाच्या मूलभूत तत्वांशी सुसंगत आहे. इंद्रियाकडे वीस हजारहून अधिक दागिन्यांचे क्युरेटेड कलेक्शन असून सोने, हिरे आणि पोलकीमध्ये पाच हजारहून अधिक विशेष डिझाईन्स आहेत. त्यामुळे प्रत्येक आवड, प्रसंग आणि स्टाईलसाठी इथे योग्य आभूषण उपलब्ध आहे, ज्यामुळे हे प्रत्येकासाठी योग्य ठिकाण बनले आहे. दोन हजार चोवीस मध्ये लॉन्च झाल्यापासून इंद्रियाने भारतभरात सातत्याने प्रगती केली आहे. नवीन लॉन्चसह इंद्रिया आता देशभरात चोवीस स्टोअरसह कार्यरत आहे. यामध्ये दिल्लीत पाच, मुंबई, हैदराबाद आणि पुणे येथे प्रत्येकी तीन, अहमदाबाद, जयपूर आणि पाटणामध्ये प्रत्येकी दोन, तर इंदूर, सुरत, आंध्र प्रदेश आणि उत्तर प्रदेशमध्ये प्रत्येकी एक स्टोअर आहे. यामुळे ब्रँडची उत्तर, दक्षिण आणि पश्चिम भारतात मजबूत उपस्थिती आहे. इंद्रियाचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री संदीप कोहली म्हणाले, आज ज्वेलरी हे स्वयं अभिव्यक्तीचं एक प्रभावी माध्यम आहे, जिथे वारसा आणि आधुनिक डिझाईन्सचे संयोजन होतं आणि कामगिरीमधून वैयक्तिक कथा सांगितली जाते. इंद्रियामध्ये आम्ही नेहमी संस्कृती रुजलेली आणि सर्जनशीलरित्या विशिष्ट असलेली ज्वेलरी निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. ते पुढे म्हणाले, समृद्ध कलात्मक वारसा आणि समकालीन दृष्टिकोन असलेले पुणे शहर आमच्या विकास प्रवासाचा महत्त्वपूर्ण भाग राहिले आहे. औंधमध्ये लॉन्च करण्यात आलेल्या आमच्या तिसऱ्या स्टोअरमधून शहरवासियांचा आमच्या दृष्टिकोनाप्रती असलेला प्रतिसाद तसेच या उत्साही प्रांतामधील उत्तम दागिन्यांच्या जाणकारां जाणकारांना सक्षम करण्याप्रती आमची कटिबद्धता देखील दिसून येते. आम्ही महाराष्ट्रातील आमची उपस्थिती वाढवत असताना अर्थपूर्ण डिझाईन, अपवादात्मक दर्जा आणि व्यक्तिमत्वाला साजरे करणारा अनुभव देण्यावर लक्ष केंद्रित करीत आहोत. आदित्य बिर्ला ग्रुपच्या विश्वसनीय वारशाचं पाठबळ असल्याने इंद्रिया वारसा, कामगिरी आणि समकालीन डिझाईनला एकत्र करण्याच्या कटिबद्धतेसह पुण्यातील आपली उपस्थिती वाढवत आहे.
तुमच्या ब्रँडची सगळ्यात आधी सगळे पुणेकरांना माझ्यातर्फे नमस्कार. माझं नाव अमित धारप. मी इंद्रिया आदित्य बिर्ला ज्वेलरीचा हेड ऑफ रिटेल आहे आणि मला खूप आनंद होतो आहे की आज आम्ही अ, आमच्या चेनमध्ये पुण्यात औंध एरियामध्ये आमचा चोवीसवा स्टोअर स्टार्ट करतो आहे. एक भव्य मोठं स्टोअर आहे. इथं आठ हजार सातशे स्क्वेअर फीटचा रिटेल एरिया आहे आणि पुणेकरांना जसं आवडेल तशा सगळ्या डिझाईन्स आमच्याकडे आहेत, जे नॅशनली फेमस आहेत किंवा पुणेकरांच्या टेस्टमध्ये आणि महाराष्ट्राच्या कल्चरमध्ये, संस्कृतीमध्ये जे असतात तसे पीसेस आमच्याकडे आहेत. एक वीस हजारपेक्षा जास्त डिझाईन्स इकडे आहेत आणि म्हणून मला वाटतं की इथं जेवढे आपले सगळे पुणेकर आणि औंधच्या आसपास जेवढे सगळे लोक आहेत ते येतील, त्यांना खूप आनंद होईल. आणि तिकडे यायचं आणखीन एक दोन कारण, अं, इथं आमच्याकडं ओपनिंगसाठी खूप सुंदर ऑफर आम्ही सुरू केला आहे. अं, इथं जर कोणी कस्टमर आले, त्यांना सोन्याच्या खरेदीवर up to twenty five percent off मिळेल मेकिंग चार्जेसवर आणि जर त्यांना डायमंड्स पसंत असतील तर डायमंड्समध्ये त्यांना व्हॅल्यूवर, डायमंड आणि प्रॉडक्ट व्हॅल्यूवर up to twenty five percent अशी सूट मिळू शकते. तर एक खूप छान ऑफर आहे सीझनसाठी. आणि ह्याच्याशिवाय आमचे गोल्ड रेट्स तर आहेतच कॉम्पिटेटिव्ह, पण फक्त पुणेकरांसाठी आणि स्पेशली त्यांच्यासाठी आम्ही सोन्याच्या दरावरही एक मोठी ऑफर केली आहे की आमचा जो कॉम्पिटेटिव्ह गोल्ड रेट आहे त्याच्यावरही आम्ही एकशे एक रुपये कमी करतो आहे. तर तुम्ही घ्यायला जे येत आहे आता, त्याच्यात आमचा रेट कमी आहे आणि त्याच्यावर एकशे एक रुपये आणखीन कमी मिळतात. असे मला वाटतं की ह्या सगळ्या कारणामुळं आपल्या सगळ्या पुणेकरांना इथं नक्की यावं आणि अशी आमची विनंती.
या स्टोअरमध्ये किती स्टाफ किती आहे?
या या डिझाईनची खासियत काय आहे? तुमच्याकडच्या ज्या डिझाईन्स आहेत त्याची खासियत काय आहे?
एक तर आमच्याकडं भव्य रेंज आहे, एक वीस हजारपेक्षा जास्त प्रॉडक्ट्स आहेत आमच्याकडं. आणि खासियत जर म्हटली तर पुणे जे आहे ते संस्कृतीचं माहेरघर आहे आणि आम्ही पुण्याच्या संस्कृती आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीवरनं इन्स्पायर होऊन महाराष्ट्रासाठी प्रोडक्ट्स बनवलेले आहेत आणि ते सगळ्या प्रकारे आहेत. लाईट वेटपासून सुरुवात करतो आम्ही आणि थोडे हेवी लग्नासाठी किंवा ओकेजन वेअरसाठी तसेही आमच्याकडे सा सगळे प्रोडक्ट्स आहेत. आणि ऑफकोर्स महाराष्ट्राच्या पसंतीशिवाय जर लोकांना एक्सपेरिमेंट करायचं असेल तर बेस्ट ऑफ इंडियाचे जे डिझायनर आहेत तेही आमच्याकडं खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये आहेत. तर म्हणून मला वाटतं की स्टाईल आणि डिझाईन लोकांना खूप खूप आवडेल इकडं.
किती जणांचा स्टाफ आहे इथं? मेल किती आहेत आणि फिमेल किती आहेत?
इथं आमच्याकडं मोठा स्टाफ आहे. जेवढे कस्टमर्स येतील त्यांना आम्ही सग एकदम सॅटिस्फाय करू शकतो.
म्हणजे प्रत्येक कस्टमरकडे लक्ष.
सगळे यंग सगळ्यांकडं एकूण एक लक्ष दिलं जाईल आणि इथं सगळे प्रकारचे स्टाफ आहेत.
दिलं जाईल?
आमच्याकडं मराठी बोलणारेही लोक आहेत, आमच्याकडं जर नॉन महाराष्ट्रीयन पुणेकर किंवा बाहेरचेही लोक जरी आली त्यांच्यासाठी त्यांना सॅटिस्फाय कर करायसाठी तसाही स्टाफ आहे आणि सगळे खूप वेल ट्रेन.
मराठी कर्म मराठी कर्मचाऱ्यांचा टक्का किती ठेवला आहे तुमच्या?
भरपूर लोक आहेत, म्हणजे टक्केवारी मी असं जाणार नाही, पण सगळ्यांना मराठी कल्चर कळतं, सगळ्यांना मराठी बोलता येतं आणि जेवढी आमचे, जसं मी बोललो की पुण्यात तर महाराष्ट्रीयन आणि बाकीकडनं सगळीकडे लोक आलेली आहेत, स्पेशली औंधमध्ये, तर सगळ्यांना सॅटिस्फाय करण्यासाठी अशी आमची तयारी आहे आणि तशाच आमची स्टाफची पण तयारी ठेवली आहे. हां.
सर, आज आपकी शॉप की ओपनिंग हुई है, क्या क्या खासियत है इसमें?
आज हमें बहुत खुशी है कि हम अपना पूना में औंध में हम स्टोर खोल रहे हैं। ये लोकेलिटी हमको शुरू से ही पुणे की बहुत अच्छी लगती है, क्योंकि इस लोकेलिटी में एक मिक्स है पूरे पुणे के क्राउड का, जो young, old, different different professions, कुछ लोग जो पुणे से हैं, कुछ लोग जो पुणे से बाहर आके यहाँ सेटल हुए हैं, तो बहुत कॉस्मोपॉलिटन और बहुत एक मिक्स क्राउड है और इसीलिए हम बहुत प्राउड फील कर रहे हैं कि आज हमने यहाँ अपना स्टोर खोला है। ये हमारा ऑफ कोर्स तीसरा स्टोर है पुणे में। हमारे एक स्टोर पिंपरी में है, एक स्टोर बंद गार्डन में है जो चौदह हज़ार स्क्वायर फुट है और एक स्टोर यहाँ है जो आठ हज़ार स्क्वायर फीट से भी ऊपर है। और ये मैं आठ हज़ार स्क्वायर फीट क्यों बोल रहा हूँ, इसलिए बोल रहा हूँ क्योंकि हमने यहाँ बहुत सारे डिज़ाइंस हमने यहाँ रखे हैं लोगों को चूज़ करने के लिए, चाहे वो एवरीडे वेयर हो, चाहे वो डायमंड ज्वेलरी हो, चाहे स्पेशली वेडिंग ज्वेलरी हो, स्पेशली महाराष्ट्रियन वेडिंग्स के लिए हमने पूरी यहाँ कलेक्शन रखी है जो आपको और कहीं नहीं मिलेगी। इसलिए हम बहुत खुश हैं कि आज हमने यहाँ अपना स्टोर खोला है। ये हमारा इंडिया का ट्वेंटी फोर्थ स्टोर है जो हम आज पुणे में आज खोल रहे
तीनों भी क्लास को आपकी जो ज्वेलरी है वो कैसे वो ले पाएगा?
हैं। सॉरी, फिर से बोलेंगे?
तीनों class, middle class, higher class, lower class, अगर आपकी ज्वेलरी परचेस करना है तो क्या कुछ हमने क्या क्या योजनाएं
हाँ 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 या देखिए, हम कंज्यूमर से बहुत ज़्यादा कनेक्टेड हैं। हमको पता है कि आजकल गोल्ड रेट भी बढ़ रहा है, इसलिए हमने जो अपने डिज़ाइंस बनाए हैं और कलेक्शंस बनाए हैं उसी हिसाब से बनाए हैं ताकि लोगों के बजट के अंदर वो फिट आए और डिज़ाइन में कोई कॉम्प्रोमाइज़ ना हो। दूसरी बात, हमारी जो यहाँ गोल्ड हमने जो ऑफर्स चलाए हैं और स्कीम्स चलाए हैं वो मैं मेरा ख्याल से पुणे में बेस्ट हैं, चाहे वो हमारी मेकिंग चार्ज पे हो, चाहे वो हमारे जो स्टडेड ज्वेलरी में, डायमंड ज्वेलरी में प्रोडक्ट में हमने परसेंटेज ऑफ दिया है वो हो, चाहे हमारा गोल्ड रेट हो। हमारा गोल्ड रेट हमने स्पेशली ये लॉन्च मंथ के लिए बहुत कम रखा है ताकि लोग आके हमको एक्सपीरियंस करें और हमारे से ज्वेलरी खरीदें।
इस शॉप में कस्टमर कस्टमर कैसे सेटिस्फाई हो?
इस शॉप में कस्टमर सेटिस्फाई होगा तीन चीजों से. सबसे पहले, चाहे वो खरीदें या ना खरीदें, जब वो स्टोर में आएंगे और स्टोर में देखेंगे और स्टोर की कलेक्शन देखेंगे तो उनको बहुत अच्छा लगेगा. हम कहते हैं कि इंद्रिया एक ऐसा ब्रांड है उन लोगों के लिए जिनको ज्वेलरी से प्यार है, जो कहते हैं कि दिल अभी भरा नहीं ज्वेलरी से, हमारा ब्रांड उसी के लिए है. तो वो हमने इधर शॉप में रखा हुआ है, हमारे दुकान में रखा हुआ है. पॉइंट नंबर टू, उनको अच्छा लगेगा जो हमारा सर्विस है, जो हमने अपने स्टाफ जो हमारे इधर हैं ज्वेलरी कंसल्टेंट्स, हमने उनको बहुत अच्छी तरह ट्रेन किया है ज्वेलरी के बारे में, ताकि वो लोगों को समझा सकें या बता सकें या सजेशन दे सकें कि उनके स्टाइल के हिसाब से कौन सा ज्वेलरी उनके लिए अच्छा होगा. एक वो एंगल है सर्विस का. दूसरा एंगल सर्विस का है टेक्नोलॉजी. यहाँ हमने ऐसा अपना जो बिलिंग सिस्टम्स रखे हुए हैं, या जैसे आप ज्वेलरी के बारे में जानना चाहते हैं कि उसमें क्या है, क्या नहीं है, कितना गोल्ड है, कितना डायमंड है, वो बहुत क्लियरली आपको आईपैड के ऊपर ट्रांसपेरेंटली दिखता है, क्योंकि ये आदित्य बिर्ला ग्रुप का ट्रस्ट है जो हम आप देखते हैं. तीसरा, ऑफ कोर्स हमारी ज्वेलरी बहुत अच्छी है. हम श्योर हैं कि लोग जब उसको खरीदेंगे, जब वो देखेंगे कि कितने उनको अच्छे ऑफर्स मिल रहे हैं, तो उनको उससे बहुत खुशी होगी.
आप कस्टमर से क्या अपील करना चाहेंगे?
अब आप चाहेंगे कि वो मराठी में भी कुछ बोलें? हाँ, मेरे team.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.